OBC नेते Laxman Hake यांनी झी चोवीस तासच्या टू the point या विशेष कार्यक्रमामध्ये बोलताना पवार कुटुंबावर हल्ला चढवलाय. पवार कुटुंबाला मतदान करणारे, त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहणारे ओबीसीच आहेत. मात्र पवार कुटुंबानं पिढ्यानपिढ्या आमचं शोषण केलं. आता जरांगेंच्या बेकायदा मागण्यांना पवार कुटुंब पाठिंबा देत आहे. ओबीसींनी पवारांना मोठं केलं, मात्र तेच ओबीसींचं आरक्षण संपवत असल्याची टीका लक्ष्मण हाकेंनी केलेली आहे.
सुरू करतात बारामतीतनं. त्यामुळे तुमचं आंदोलन नक्की ओबीसींसाठी आहे, मराठा मिळा मराठा आरक्षणाच्या विरोधात आहे की पवार फॅमिली विरोधात आहे?
पवार फॅमिलीला मतदान करणारे ओबीसीच आहेत. पवार फॅमिलीच्या पाठीशी ठामपणे उभं राहणारा त्या बारामती मतदारसंघातला धनगर, माळी, गावगाड्यातले सगळे बलुते आले तेच आहेत. पिढ्यान पिढ्या आमचं शोषण, आम्ही तुम्हाला मतदान दिलं, आम्ही तुम्हाला नेता मानलं, आम्ही तुमच्या पायघड्या घातल्या, तुमच्या रजया चटया उचलल्या, आम्ही तुम्हाला जी हुजूर म्हणलं, तेच तुम्ही मनोज जरांगेंच्या बेकायदा मागण्याला पाठिंबा देताय. हे कुठल्या तत्वात बसतं? तुम्ही आमचे प्रतिनिधी नाही आहेत. बारामतीमध्ये आम्ही तुम्हाला मतदान नाही दिलं. माढा लोकसभेमध्ये शरदचंद्रजी पवारांना उचलाऊ उमेदवाराला आम्ही माढ्याच्या लोकांनी, जिथं सहा ते सात लाख धनगर समाजाचा हेडकाउंट आहे, पोल आहे, आम्ही दिलं की नाही शरदचंद्रजी पवारांना निवडून? मग तुम्ही आम्ही आम्ही तुम्हाला तुमची लिडरशिप मोठी केली, तुम्हाला मतदान केलं, याचा अर्थ तुम्ही आमचं ओबीसीचं आरक्षण संपवत आहे.
Zee चोवीस तास.